ओके, आज जरा कोणत्या तरी नवीन विषयावरती बोलूयात. दररोज दररोज मला निकी हे करते, जान्हवी ते करते, अरबाज हे करते असं बोलून बोलून कंटाळा आलाय. सो आपण आज एकाच कॉन्टेस्टंटवरती फोकस करूयात. कालचा जो एपिसोड झाला त्याबद्दल समरी द्यायची झालीच तर मी हे बोलेन,
त्याला द्या ट्रॉफी, तो अरे पागल होईल तो.
कॅप्टन्सीच्या दावेदारीचा जो टास्क झाला तो काय एवढा इंटरेस्टिंग झाला नाही, त्यामध्ये काय मज्जा आली नाही, मिर्च मसाला नव्हता जसं मी कालच्या पण एपिसोडमध्ये बोललेले. आणि त्याच्यानंतर पुढे कॅप्टन्सीसाठीचा जो टास्क होणार आहे तर त्यामध्ये पण बघायला मला आवडेल की निखिल कशा प्रकारे प्ले करतो. आणि जसं आपल्याला प्रोमोमध्ये दिसतंय की गुलीगत धोका खूप व्हायलंट होताना दिसतोय, सो आवडेल की त्याचं पण कॅरेक्टर पुढे येऊन काहीतरी करून दाखवेल. मला आज बोलायचं आहे निक्कीबद्दल फक्त.
बस, पूर्ण घराकडे जा, माझ्याकडे येऊ नको.
यार, त्या मुलीकडे तो कसा जाऊ शकतो ज्या मुलीच्या अगेन्स्ट मी गेली होती?
तर निकीची स्ट्रॅटजी काय असते, तुम्हाला काय वाटतं की काय स्ट्रॅटेजी असते तिची? तर ती फार मेंटली स्ट्रॉंग आहे, तिला बाकीच्यांच्या जजमेंटचा काही फरक पडत नाही, हे तर गोष्ट आपल्या सगळ्यांना क्लिअर आहे. इवन बिग बॉस सुद्धा काल म्हटले, बिग बॉसमध्ये राहण्यासाठी मेंटली स्ट्रॉंग असणं फार गरजेचं असते आणि तुम्ही त्याच वेळेस मेंटली स्ट्रॉंग होऊ शकता ज्यावेळेस तुम्ही बाकीच्यांच्या जजमेंटचा अजिबातच विचार करणार नाही. आणि ते निकीकडे आहे, तिला माहित आहे ती दंगा करते, तिला माहित आहे ती डॉमिनेट करते, पण तिला हेही माहित आहे की ती किती मेंटली स्ट्रॉंग आहे, ती त्यांचा विचारही नाही करत. त्यामुळं आपोआप ती त्या साच्यामध्ये जशी मोल्ड करते प्रत्येकांना, तसं बाजूच्यांना मोल्ड व्हावं लागतं आणि जे इमोशनली वीक आहेत ते त्यामध्ये मोल्ड होतात.
Yo, blaze up the walk, light it up to the beat. Come on.
तर हा तिचा गेम प्लॅन आहे मेजरली मला असं वाटते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जशी मी काल सांगितली, ती काय करते, एखादा फेअर किंवा अनफेअर डिसिजन घेते जो तिच्या फेवरमध्ये असतो आणि ज्या वेळेस ती तो डिसिजन घ्यायला सक्सेसफुल होते आणि त्याबद्दल जर कोणी भाष्य केलं किंवा त्याबद्दल जर कोण काय बोललं तर ती त्यांना डॉमिनेट करण्याचा प्रयत्न करते. आता बघा मी काय करते, तुम्ही बघा, हो तुम्हाला लाज नाही वाटत काय, तुम्हाला हे तुम्हाला ते, असं वगैरे वगैरे.
मला फरक नाही पडत, मला फरकच नाही पडत.
मी जर इस्कटायला लागलो तर मग अवघड होईल.
माझं पूर्ण करा, मला फरक नाही पडत.
फिजिकल अब्यूज करण्यापेक्षा वर्बल अब्यूज ती फार करते आणि फार अशा गोष्टी बोलते जेणेकरून समोरच्याचं मोरल डाऊन व्हायला पाहिजे. त्यामुळे काय होतं, एक दबाव येतो पुढच्या व्यक्तीवरती आणि त्यामुळे तो तिच्या पातळीवर न जाता तिथेच थांबतो की ही मला काहीतरी करेल. इवन तिचे जे पॉइंट्स आहेत जे ती बोलते ते सुद्धा इतक्या फोर्सने बोलते, जरी ते चुकीचे असतील जरी ते बरोबर असतील तरी सुद्धा ती इतक्या फोर्सने बोलते ना की तिला जजमेंटचा काही फरकच नाही पडत आणि तीच गोष्ट तिला स्ट्रॉंग बनवते मला असं वाटते. ती तुम्ही तिला कितीही हेट करा, कितीही ती इरिटेटिंग असू दे, कितीही ती खालच्या पातळीवरती जाऊ दे, पण ती तो गेम खेळतीये आणि त्या स्ट्रॉंग वेने ती खेळते हे आपल्याला खरंच नावाजण्यासारखं आहे. म्हणजे तिची जी पातळी सोडून बोलणं आहे ऑब्व्हियसली त्याला आपण सपोर्ट नाही करत, बट बिग बॉस हा असा एक शो आहे जिथं तुम्हाला फार म्हणजे फार प्रयत्नांची पराकाष्ठा करायला लागते जिंकण्यासाठी. माइंड तर वापरावं लागतं, फिजिकल पॉवर पण वापरावी लागतेच लागते आणि ती तिने बरोबर साधलेली आहे. तिच्याकडे अरबाज आहे जो फिजिकली टास्क जिंकतो आणि ही काहीतरी गेमिंग प्लॉटिंग करते आणि ती तो टास्क जिंकवते. इवन कालच्याच एपिसोडमध्ये ती एकटी फक्त नाराज झाली होती तर तिचा ग्रुप पूर्ण डिस्टर्ब झाला. ही तिची पॉवर आहे, ही हा तिचा डॉमिनन्स आहे निकीचा. तिला अरबाजने पहिला येऊन कॉंग्रॅच्युलेट केलं नाही, हग केलं नाही, म्हणजे ॲप्रिसिएशन फर्स्ट तिला दिलं पाहिजे, पहिला प्रेफरन्स तिला दिलं पाहिजे, पहिलं स्थान महत्वाचं तिला दिलं पाहिजे, असा तिचा प्रत्येक वेळेचा ॲटिट्यूड आहे आणि हाच ॲटिट्यूड तिला पुढे घेऊन जातोय. त्यामुळे तिची जी सगळी जनता आहे मागची ती तिच्या तिच्याबरोबर पपेट होऊन जगतायत. आता ती जान्हवी, तुम्हाला किती वेळा सांगितले की ती किती इन्सिक्युअर आहे, तिच्याकडे अजिबात स्वतःचा असा गेम प्लॅन नाहीये, ती फक्त दरारा करू शकते आणि तिला फक्त बाजूच्यांचा सपोर्ट लागतो. ती अशी एकदम स्ट्रॉंग प्लेअर नाहीये, ती फार फ्रजाईल आहे. तर तिला ज्यावेळेस कळालं की आपल्या हातातून निकी निसटत चालली आहे तर ती किती प्रयत्न करते. ती ते स्वतःचा आयलायनर लिहिते त्या लव्ह शेपच्या हार्टवर की मी तुझ्याशिवाय नाही जाऊ शकत, प्लीज मला माफ कर. फक्त एक हग केली म्हणून तिनं तिला माफ नाही केलं निकीने. म्हणजे इतका दरारा असायला पाहिजे. एखादा माणूस जर जान्हवीच्या जागी असता तर तो म्हटला असता मी केलं हग कारण ती रडकुंडीला आली होती, बट हे तुला मान्य करायला पाहिजे. तिनं स्टँड नाही घेतला, ती उलट माफी मागायला गेली निकीची की सॉरी तुला असं वाटलं. एकदा म्हणणं ठीक आहे पण सारखं सारखं असं मागं लागणं. परत ती अरबाशी ही रडून बसली होती. सो ह्या गोष्टी काय आहेत की ती स्वतःच्या भोवती सगळ्यांना असा भोवरा हलवल्यासारखं हलवते आणि it it is working in her favour आणि त्यामुळे तिला ते स्ट्रॉंग बनतायत. ती एकटी जाऊन बसते त्या घनश्याम बरोबर, पण अरबाज आणि बाकीच्यांना काय वाटतंय की ती आता निसटत चालली आहे हातातून, पण तिला काय नाही फरक पडते, ती बसते सगळ्यांच्या बरोबर, ती खाते. इव्हन जान्हवी पण म्हटली की आपण नाही जेवलो बट ती जेवली. इथं डबल ढोलकी जान्हवी पण दिसली की तिला मागच्याच एपिसोडमध्ये रितेशने सांगितलं होतं की तू अशी बॅक बिचिंग करू नको आणि ते दाखवलं. त्याच्यानंतर तिला ते वाईट वाटलं, ती रडली, तिला पॅनिक अटॅक आला वगैरे वगैरे. आणि परत ह्या आठवड्यात येरे माझ्या मागल्यासारखंच केलं तिनं.
एक डिफरंट पर्सन तुम्ही बनतात, कारण की हे घर सगळ्यांचं व्हॅल्यू शिकवतं ना. पाणी, फूड, इन्सान, इमोशन्स, रागावर कंट्रोल, मारामारीवर कंट्रोल.
सो निकीचा गेम प्लॅन मी तुम्हाला थोडक्यात सांगितलाय जो मला कळालेला आहे. तुम्हाला काय वाटतंय त्याबद्दल मला प्लीज कॉमेंट्समध्ये सांगा, मला ऐकून घ्यायला आवडेल. प्लीज कॉमेंट्स करत चला. तुम्ही जर हा व्हिडिओ सिरियसली दररोज तुम्ही जर बघत असाल तर ॲटलिस्ट एक हार्ट तरी कॉमेंटमध्ये सोडून जा तुम्ही, कारण मला अपेक्षा असते शंभर लोकांनी जरी माझा व्हिडिओ बघितला तरी फार झालं. ही आपली सुरुवात आहे, नवीन गोष्टी मी तुमच्यासाठी आणत जाईन काही काही, बट फक्त आहे ना की आपलं कॉन्व्हर्सेशन व्हायला पाहिजे. मी एकटीच अशी पपेटसारखी इथे बोलून माझी टिप्पण्या देणं मला बरोबर नाही वाटत. तुमच्या मनात काय चाललंय हे पण मला कळायला पाहिजे. आणि thank you thank you so much तुम्ही हा व्हिडिओ बघताय. तुम्हाला त्याची इम्पॉर्टन्स नाही कळणार, पण मी इथे बसून एक दोन चार तास मेहनत करून हा व्हिडिओ वगैरे बनवते आणि पोस्ट करते, पण त्याला एक लाईक जरी आली किंवा एक कॉमेंट जरी आली तर मला इतकं प्रोत्साहित व्हायला होतं. इवन आजचा व्हिडिओ मी करणार नव्हते, दररोज तेच काय काय बोलायचं आहे म्हणून, बट नेहमी लक्षात ठेवा की डिसिप्लिन ओव्हर मोटिवेशन. तुम्हाला कितीही डिमोटिवेट वाटू दे, पण डिसिप्लिन सोडायचा नाही. त्यानं आपण नक्की आपल्या आयुष्यात काही ना काय करतोय त्यामध्ये यशस्वी होणारच. आणि मला असं वाटतं की आपण चांगली युट्यूब फॅमिली ग्रो करू शकते, मी चांगला चांगला कॉन्टेंट बनवू शकते जो तुम्हाला बसून निवांत बघायला आवडेल. पण बीबी ही जस्ट सुरुवात आहे. Thank you so much तुम्ही व्हिडिओ बघताय. फक्त एक आज कॉमेंट सोडायला नक्की विसरू नका. Thank you, thank you. Please comment करा.